त्याच्या आठळ्यांची खेड दाखवते. उकडवून चिरून घेतल्यात, हरभरे आहेत उकडवलेले, गूळ आहे, मीठ आहे, हिंग आणि आपल्या मिसळवाण्याचा डबा. तर आता आपण ही रेसिपी करतोय. कोकणात ही रेसिपी केली जाते. फणसाच्या ज्या आठळ्या आहेत त्या शिजवून घेतल्या जातात आणि त्याची भाजी आहे हरभऱ्याचे अख्खे हरभरे चणे आपले भिजवून करून घेतलेली. तेल घेतले, तेलामध्ये मोहरी घातली, हिंग घातली. ही भाजी फार सुंदर लागते. कढीपत्ता घातलेला आहे. आणि तुम्ही बघत असाल तर हरभऱ्यांना मोड आणण्याची गरज नाही आहे, ते सांगा, नुसते तुम्ही भिजवून घेतले तरी चालणार आहे. हळद घातलेली आहे. ही फोडणी छान आपल्याला खमंग करायची. आणि हे जे वाफवलेले हरभरे आहेत त्याला शिट्टी काढून घेतली आहे. जसं आपण आठळ्याही उकडवलेले आहेत आणि चणेही उकडवलेले आहेत. भाजी खूप पटकन होते. आणि आठळ्या उकडून चिरून घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये चणे घातलेले आहेत. आणि याला याच भाजीला खेड असं म्हणतात, आठळ्यांची खेड. तुम्ही चणे हर चणे किंवा हरभरे मिक्स असं आठळ्यांची भाजी म्हटलं तरी चालणार आहे. हे कोकणातलं नाव आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये घालतोय मीठ. तुमच्या अंदाजाने चवीपुरतं मीठ घाला. गूळ घातलेला आहे थोडासा, कुठल्याही भाजीला गुळाशिवाय चव येत नाही. आणि ह्या पारंपरिक भाज्या आहेत तर त्याच्यामध्ये गूळ किंवा गोडीचं थोडंसं प्रमाण हे असतंच. आणि आता पुढे बघा लाल तिखट घातलंय. तिखट पण आवडीनुसार घाला, कोणी जास्त खात नसेल तर कमी घाला. गोडा मसाला आवश्यक घटक आहे पारंपरिक रेसिपी असल्यामुळे. तर याच्यामध्ये लाल तिखट आणि गोडा मसाला दोन्ही घातलेला आहे. आणि छान ढवळून घ्यायची. वरती भरपूर ओला नारळ, कुड कोकणातल्या कुठल्याही भाजीला हे मस्ट आहे. आणि याच्यामध्येच अजून एक ट्विस्ट आहे. या दोन्हीचा उकडवताना जे पाणी आहे ते आपण काढून त्याचं एक सार करणार आहोत. मिसळवाण्याचा पूर्ण आपल्याला डबा लागणार आहे, हिंग लागणार आहे, थोडा गूळ लागणार आहे आणि मीठ. जसं आपण कळण केलेलं आहे माझ्या रेसिपीजमध्ये तुम्ही बघू शकता, तसं हरभऱ्याचं पाणी आणि ह्या आठळ्यांचं पाणी हे काढून घेतलेलं आहे. याच्यामध्येच आपण मीठ घातलं आहे आणि हे पण सार खूप सुंदर लागतं. याला तुम्ही कळण म्हणू शकता किंवा सार म्हणू शकता. याच्यामध्ये आपल्याला जास्त काहीही घालायचं नाही आहे, अगदी पटकन होणारं आहे. पाणी वाया जायला नको कारण त्याच्यात सत्व असतं. याच्यामध्ये गूळ घातला आहे, थोडं पाणी घातलं आहे, थोडासा कढीपत्ता मगाशी घातलेला होता. याला आपल्याला छान उकळवायचं आहे, लाल तिखट घालायचं याच्यामध्ये. तुमच्याकडे जर हिरवी मिरची तुम्ही वापरणार असाल तर किंचित हिरव्या मिरचीचा ठेचा घातला तरी चालतो. मी हे पटकन तुम्हाला हातोहात दाखवते, त्याच्यामुळे मी वाटण हा प्रकार केलेला नाही आहे. आणि हे छान उकळवून घ्यायचं आणि ह्याला आपली नॉर्मल जी तूप जिऱ्याची आपण फोडणी घालतो तशी घालायची. थोडासा मी ओला नारळ घातला याच्यामध्ये.
आणि या प्रकारचे हे जे कळण आहे किंवा तुम्ही त्याला सार म्हणू शकता, तर ते तयार आहे. त्याच्यानंतर इथे तूप जिऱ्याची फोडणी केली आहे. थोडं तूप घेतलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला हिंग जिरं घालायचं आहे आणि ही फोडणी त्या सुपाला द्यायची आहे वरून. आमच्याकडे ह्या सगळ्या पाणी जे काढतो आणि त्याचं जे बनवतो त्याला कळण म्हणतात. कळणाची एक वेगळी, चण्याच्या कळणाची वेगळी रेसिपी मी केलेली आहे, जी तुम्ही बघू शकता जाऊन. तोही वेगळा video बनवला आहे. याच्यामध्ये हिंग जरा जास्त, जिरं आणि तूप आणि अशी आपल्याला ही जी कढीपत्ता याच्यामध्ये मी घातलेला नाही आहे, तोंडात येईल म्हणून किंचित हळद घातली आणि ही त्याला दिलेली आहे. असं दोन रेसिपी आपण आज बघितलेल्या आहेत. आपल्या चॅनल आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या पारंपरिक रेसिपी सर्वांपर्यंत पोहोचाव्यात हीच आमची इच्छा आहे. याला मस्त फोडणी घातली आणि प्यायला फार छान लागतं. घरात ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं कोणालाही तुम्ही हे देऊ शकता. तिखटाचं प्रमाण फक्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अशी ही आपल्या फणसाच्या आठळ्यांची हरभरे टाकून भाजी आणि त्याचं कळण तयार आहे. नक्की आस्वाद घ्या.